नमस्कार. भागापूर सुकनाई नदी परिसरात बिबट्याचा मुक्त संचार, परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याची गरज. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील भागापूर परिसरात असलेल्या शेतशिवारात बिबट्या दिसल्याचे आढळून आले आहे. काही शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामधून बिबट्याचा व्हिडिओ चित्रित केला आहे व तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. भागापूर गावापासून अगदी जवळच असलेल्या सुकनाई नदी पात्राजवळ बिबट्या फिरत असल्याचं चित्रीकरण करण्यात आलं आहे. भागापूर गावापासून शंभर मीटर अंतरावर बिबट्याचे दर्शन झाले आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. शेती शिवारात काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी देखील स्वतःची काळजी घेणे गरजेचे आहे. आपण बघू शकतो, या ठिकाणी बिबट्या मुक्तपणे रस्त्यावरती फिरताना दिसत आहे. मोठ्या प्रमाणावर जंगलतोड होत असल्यामुळे बिबट्याच्या अधिवासात मानवाचा हस्तक्षेप वाढत चालला आहे. त्याचाच परिणाम म्हणून आता हिंस्र प्राणी रहिवासी भागात येत असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी सतर्क राहणे अगदी गरजेचे आहे. आपण बघू शकतो, रस्त्यावरती मुक्तपणे संचार करणारा बिबट्या. K ten news network, Shahada.